आम्ही जात आहे चंद्रपूरला. इतकी गर्दी आहे ना, आमचं बस स्टँडचं काम चालू असल्यामुळे इथे खूप गर्दी गोंधळ झालेला आहे. दाखवते पहा तुम्हाला. <laughs> जाम झालेली आहे बघा, बसला मागे घेण्यात येत आहे. चालू आहे बघा आता. एक ऍडजस्ट झाला आहे. इकडे एक ट्रक आला होता, इकडून दोन बस आमने सामने. तिथे एक बस थांबून आहे ना,
बसलो बसलो
जागा भेटली आम्हाला फायनली.
भागते भागते आहे, लेकिन मिली जगह थोड़ी सी.
बघू शकता पूर्ण पॅक आहे बस मध्ये. चला चंद्रपूरला जाते, मग नंतर मी व्लॉग कंटिन्यू करणार.
काय
चला बाय दादा.
ऐकू नाही जात.
या हॉस्पिटल मध्ये आले होते आम्ही. आता जात आहे घरी आम्ही सर्वजण. भाऊ आले न्यायला, त्यांनी पण कामानिमित्त चंद्रपूरला आलते, म्हणून आता जाताना कारने घरी जात आहे. हे भाग्यश्री ताईला नाही का नुसतं ऊन लागत राहते, नुसतं स्कार्फ बांधून राहत. काकू तर ठीक आहे, कारण चंद्रपूरला आलेलं कारण अं, बाजूला काकू ऍडमिट असल्यामुळे आम्ही बघायला आले होते आणि काकूला नाही दाखवू शकले मी, कारण ते सध्या पेशंट आहेत, त्यांना दाखवणे चांगलं नाही वाटत, त्यामुळे दाखवली नाही मी सध्या.
मळमळ होत आहे त्या वासाने नाही का? आहे माझ्या तोंडात तेव्हापासून मी आवळा आहे, खाल्ली नाही मी.
आता तर ते सुखरूप आहे, ठीक आहे. आणि दोन दिवसात डिस्चार्ज झाले तर येणार पण घरी, आहे का नाही ताई? नीलिमाचे सासूबाई आहे का नाही? आमच्या बाजूचे काकू, यांच्या बाजूचे काकू, आमच्या काकू त्या.
सगळ्यांच्या का
हो ना. चला आता घरी जात आहे आम्ही.
पिचकारी बघ ना.
Everyone, welcome to your Anjali-Vlogs. एक बघा माझी फ्रेंड कोण वेते, तिचा चेहराच नाही दिसत आहे. हे दुसरी फ्रेंड माझ्या मागे आहे.
मी नाही बोलत.
तर आम्ही जाते मिरची आणायला शेतात. माझ्यासाठी किती छान धावत धावत आले आणि मिरची दाखवते पा तुम्हाला. बघा, मिरचीचे ढग टाकून ठेवले. असे काऊन टाकतात काय?
ए नाही हा, अंजली, अंजली
ते वाढते वाढवते ना, पहिले अशी अशी टाकून ठेवते, मग वाढवते.
हा, शेताचे मालक मालकीन आहे.
आलो आपण पण नाही हा. त्या दिवशी तिथं होती त्यांची वाळू घालून.
मस्त दिसत आहे पण लाल लाल.
सरली असून मी पाय बरं म्हणलं ना मी तुम्हाला.
हो हा,
सरली म्हणतात.
सरली.
हो.
सरली मी म्हटलं त्या दिवशी मला त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं.
खूपच होते ना.
चार किलो.
अरे मग त्यांना
ते बघा, ते बकरी पा, बकरा का
ताईला न त्या
हम्म,
बकरा
गोटीला
पांढरावाला
व्हाईट कलरचा पहिल्यांदा पाहत आहे.
अन ताईला आमच्या,
काऊन तू बकरा नाही पाहिला पांढरा कलरचा?
अरे पूर्ण पांढरा कलर आहे, बघा ना छान.
अरे यांना दोघींना पाहिजे ना.
हे तिकडे बघा,
ग्रे कलरचा पाहिलाय मी. अं, ते
टोटल
परत
पिवळसर
व्हाईट आहे.
कोणतं
ते दोऱ्या बांधून आहे. फेमस मिरचीचं गाव कोणतं? तिथून आणते आमचे ते शिक्षक लोक, दोघं तिघ जण.
भिवापूर.
हा, भिवापूर, तिथून मिरची आणते ते लोक. अच्छा.
किती वाजत आहे?
तर त्याच्या यूज करतात त्यामध्ये जास्त.
साडेपाच.
तिखट मिरची पाहिजे त्यांना.
त्यांना तिखट पाहिजे.
बघा,
हो, काम झालं
कमी तिखटामध्ये काम झालं पाहिजे.
हे पूर्ण मिरचीच आहे
पाहिजे. त्याच्याकडे नसेल तर पक्क ओतून देते पुन्हा. म्हणजे थोडी भाजी कमी खाल्ली पाहिजे पोरांनी.
शरीराला घातक आहे ते.
तिथेपर्यंत.
नाही पण ते खे- अं, आमची पोळी तशीच आहे, तिखट नाही, नाही तिखट नाही.
हे कोण आहे रे?
काही नाही.
कोण आहे तिकडून येत आहे?
आणि बच्चा ये माझ्याकडे.
अनु येत आहे का? अनु येत आहे.
याच्यातच द्या ना मग. ए, मी नाजूक बिजूक नाही, फक्त मला मिरचीची भीती वाटते, बाकी नाही.
आ मिरची घेत आहे मी चार किलो.
ते मी फक्त हे हातांमुळे घाबरते. हात मला हिपचा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे मी गरमीचं घेत नाही जास्त.
अनु झोपून उठली?
हो.
अरे मेरी बच्चा आ गया खेले.
अनुला, अनु किसी, अनु किसी.
झोपेतून उठली आता.
ए ओजू आली नाही ना तुमच्या इथे?
हो,
पहिलेच मजूर मिळत नाही.
आम्हाला सांगत जा ना, आम्ही ना शनिवार रविवारी रिकामटेकच घरी राहतो.
ठीक आहे ठीक आहे, या.
वरती आहे.
पहिल्यांदा थोडत आहे ताई
हो, मिरची नाही हात नाही लावत मी मिरचीला. मी घरी पण कटर वापरते ना, कटर कैची आपली फाटते बाबा मिरचीसाठी.
असं का?
मग मी तुम्हाला म्हणते, मिरची चोरणारे लोक म्हणजे म्हणावं लागेल त्याला त्यासाठी चोरी करते म्हणजे.
अंश चोरी नाही करत आहे, आपण विचारलं बरं काकूला.
नाही रे, त्या काकू नाही म्हणे का इथं मिरची ठेवून राहते मग चोरी जाते म्हणून पटकन.
हा हो, पण राहते काही लोक.
नाही तर म्हटलं म्हणजे मिरची चोरणारे लोकही राहते ना भरपूर.
मी इथून जवळून दाखवतोय बघा तुम्हाला मिरची.
मिरची काही स्वस्त नाही आहे ना ग.
हो, अडीचशे रुपये किलो म्हणजे काही कमी.
अडीच हजार रुपये क्विंटल.
अच्छा, क्विंटल.
हो हो, महागच आहे.
हा, तेवढं तर काय आपल्याला समजत नाही.
शंभर रुपये.
या काकूला विचारूनच ते भाजी कुडाला येतो आम्ही.
काहीतरी पाहिजे ना तुम्हाला.
आणि काय रा
थैली का काहीतरी आणली होती वाटते ना
मी तर माझ्या सासूबाईला सांगितलं यावर्षी मस्त शेतीचा वगैरे आनंद
काहीच नाही आणलं आपण.
थैली.
घेताय म्हटलं, ओरिजिनल माल घेताय सगळा शेतातला.
घ्या ना, ओढणीत पकडा ना.
ओढणीत पकडू का? तशी मला धुवायलाच टाकायची आहे, काही फरक नाही पडत.
चला या.
इतकुला इतकुला राहिला झाला तरी झाला.
होते ना ठेचाच ना लाल ठेचा.
मग लाल मिरचीचा देतो, खूप नाही खावं उन्हाळ्यात.
हे बघा ताईने ओढणीमध्ये घेतले. चला thank you काकू.
Thank you काकू.
Welcome.
मिरची बस आता रात्री
अरे
पहिल्यांदा पहिल्यांदा
पाहायचं काम नाही बाईचं. हातपाय धुवायचेच आम्ही घरी जाऊन आंघोळ.
अन्न मी आता मिरची वगैरे घेतले आणि जात आहे आता घरी.
मी माझ्या सासूबाईला मागचे फोटो पाठवले होते, त्या गाणं मस्त मजा करत आहे म्हणे.
बघू शकता चार किलो मी घेतले.
त्यांना त्यांना पाठवते मिरची, मिरचीच्या शेतातून मिरची आणली.
ताई तुमच्या मिरची, ताईच्या मिरची हे ठेचासाठी काकून दिल्या, आम्ही मागितलं त्यांना, काकू दिल्या आम्हाला.
हे बघ माझी मिरची, हे बघ. फ्री ऑफ चार्ज आणलेली मिरची आहे ही.
या ताईची आहे, एक किलो घेतला ना ते.
काही रात्र जागरण हे ते याचं नाही तब्येत खराब.
तर आता मिरची घेऊन जात आहे आम्ही घरी. हे माझी गँग, आम्ही असेच मिळून राहतो.
आम्ही असे गँगस्टर आहोत.
चुंगडी दाखवले तर बरं होईल.
हे चुंबडी दिसत नाही फ्रेंड्स,
चोंबडी आहे आमची.
चार किलो मिरची उचलून दाखवणार नाही होत तिच्याच्यानं.
हे घे फ्रेंड्स दाखवत आहे. अरे ताई इकडे मोबाईल एका हातात एका हातात हे मग दिस is my friend
मिरची
ठेवायला व्हिडिओ वावरातला.
आणि मी हे माझ्या मिरच्या. हे बघ ना, फायनली इथे आलोच आम्ही, पोचलो आता निलिमाच्या घरी. आणा आणा घेऊन.
मला खूप आवडते.
हो हे घे.
यांच्या घरी गेली.
सगळ्यांनी आपलं आपलं मिरचीचा ठेचा बनवायचा आणि
हो ना, मी माझ्या पद्धतीने बनवते, तुम्ही तुमच्या
हा तिला पण म्हटलं वैशालीला, तू पण, तिघींनी पण, हा सगळ्यांनी आपापले द्यायचं ना.
पण मी आणून देते बरं.
घे ना दादा, किती पाहिजे?
ठीक आहे ना.
मी नाही, मी माझ्यासाठी मागून आणली, मी नाही देत कोणाला.
ए लिंबू लागले का झाडाला? लिंबू नाही लागले.
बुम
लागले की
बुम.
मी काय म्हणतो कुठं राहील तू आता काय महिनाभर हलत नाही.
कोणीही मारामारी नाही वाले गेम नाही हा, कारण तुम्ही सगळे फ्रेंड्स आहे.
तिची नाही, तिची
काय झालं? हो माझी मिरची आहे. नाही नाही अनु म्हणत आहे ना ताई.
खास करून हिच्या हलेल.
अनु काय म्हणताय गुणूला? नाही नाही हीच आहे मिरची.
हो नो
अनु नाही नाही ना, माझे वे ना ते मिरची.
बिचारी जात नाही तर ये जात नाही ये.
बघा बरं अनुला माहित आहे हो ना. मला किसी देते अनु? अनु अनु बुम <laughs> बुम. लड्डू इकडे ये लड्डू.
फ्रेंड
अर्णव जात आहे. हे आहे छकुली, हिला ओजू ओजू म्हणून बोलवते ताई. ताई सारखेच आहे ना डुप्लिकेट. ह्या ताईची मुलगी आहे,
माझी कॉपी आहे का ती?
कॉपी आहे खरंच.
पहिले
हे अनु, हे अनुची मम्मी. अरे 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 असं केलं तर आणखी तशीच करत आहे.
ए ते बघ ते
चहा आणा ना, पिते ना.
बारीक मला बारीक वाचायचंय, मी चाय नाही पीत.
ओके फ्रेंड्स, आम्ही तर शेतात जाऊन मिरची आणले आहेत.
बाय.
आता बसलो आहे आम्ही निलिमाच्या दारात आणि हे मेथी आहे.
मेथी काढत.
आता हे कुडतो आम्ही सर्व तिघी जण, हा ना ताई?
कोवडी आहे ताई, कोवडी आहे, थोडे देठा पण टाकाल.
हो. तर तर ठीक आहे, पुन्हा भेटू नवीन व्लॉगशी.
अं, हे पण टाकू का?
ए नवीन व्लॉगशी भेटू म्हणून
असे पण टाकू.
थोडे कोवडे आहे ते वाले.
सांगा ना रे.
बाय, पुन्हा भेटू. Like, share and subscribe.
उद्याच्या भाग्यात
My YouTube channel Yours-Anjali-Vlogs.
शिकल्या वाटते ताई.
A bye सांग ग नीलिमा.
बाय गाईज, भेटू उद्या.
Okay bye. ताई नाही का आमच्यासाठी चहा आणले बघा, चहा आणि
अच्छा टेस्ट टाकलं घ्या आता.
चाय पी लो रे गरीबो,
बिस्किट. तो बोलवताय ना तो गन्नावाला ताई.
चाय आया है आपके लिए.
ए बाळा, तुझं ज्यूस पी ना, जाना काढला ना त्यानं.
देऊन द्या ना, त्याला देऊन द्या ना एक कप, त्याला देऊन द्या ना एक
घे ना. हा,
ताई चहा घ्या ना.
कप धन्यवाद.
नीलिमा चहा घे ना. गन्नावाला का चहा द्या.
ज्यूसच्या बदले चहा. त्याला तू माझ्या घरचा चहा घे, मी तुझ्या घर याच्यातला ज्यूस. बस काम कम. रोज येत जा म्हणावं लागेल त्याला.
ए मी चहा घेते रे.
घ्या ना आता लवकर लवकर उचलाल का आता?
ए यांनीच वे
ए मेथी कोणाच्या घरची वे? मुठभर दे बरं.
नीलिमाच्या घरचे.
चहाच्या बदल्यात मेथी माग.
नीलिमा देऊ शकते?
ये ना मग, ये ना, चहा घे ना. मुठभर मेथी तर मागत आहे. का होते एवढे लोक घाबरू नका.
नीलिमा घे ना बिस्किट सोबत.
का होते? चल ना.
नीलिमा बिस्किट आहे रे.
घेऊन जा एवढी, मी नाही पित ताई.
बरं चहा आता का पुशेल तर मला नाही बाई.
ताई कुठे बसले बघा आमच्या सायकलवर.
आणि पडल्या तर त्यांची चहाच निघते.
एक गावात.